Majha Solapur news channel.
ज्यांना मुलं नाहीत ते पालक अनाथाश्रममधून मुलांना दत्तक घेऊन त्यांचे संगोपन करून सामाजिक कार्यात योगदान देत असतात. मात्र सोलापुरात एक दुर्दैवी घटना घडली. हडपसर येथून आलेल्या एक महिला तिच्या चिमुकल्या तीन मुलांना सोलापूर पुणे हायवे रोडवर भर रस्त्यात सोडून निघून गेली. तळपत्या उन्हात अनवाणी पायांनी ही मुलं भर रस्त्यात हिंडत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते मकरंद शिवशेट्टी यांच्या निदर्शनास पडले. शिवशेट्टी यांनी त्या मुलांची चौकशी केली असता आमची आई आम्हाला भर रस्त्यात सोडून गेल्याचे त्या लहान मुलांनी सांगितले. तेव्हा मकरंद शिवशेट्टी यांनी फौजदार चौडी पोलिसांशी संपर्क साधून घडलेली हकीकत कळवली. दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळावर पाठवले. त्या लहान मुलांना मकरंद शिवशेट्टी यांनी त्या बालकांना सुपूर्त करून बालसुधागृहात पाठवण्यात आले. त्यामुळे त्या मुलांना मायेचा आधार मिळाला व आसराही मिळाला. नवरा बायकोच्या अंतर्गत वाद चव्हाट्यावरून अशा प्रकारच्या घटना घडत असल्यामुळे सोलापूरकरांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तरी अशा पालकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आवाहन करण्यात येते की जे आपल्या मुलांचा सांभाळ करण्यास समर्थ असतील त्यांनी मकरंद शेट्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांच्याशी संपर्क साधून मुलांना सुपूर्त करावे. त्या मुलांना पुढील संगोपनासाठी बालसुधागृहात पाठवण्यात येईल. अशा प्रकारे कोणत्याही चौकात मुलांना सोडू नये. अशा प्रकारे सोडल्यास एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याची पालकांनी खबरदारी घेणे ही काळाची गरज आहे.
नमस्कार, मी मकरंद शिवशेट्टी, राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष शहर. काल सुमारे दोन वाजता मी केगावकडे जात असताना एक तीन मुलं मला आढळले. बाळांनो कुठं जात आहेत विचारतात, त्यांनी म्हणतात की आमच्या आईने आम्हाला इथं सोडून गेलेले आहे. मी म्हणलं आणि तुम्ही कुठले आहेत? तर ते फक्त एक मुलगी काय बोलली की आम्ही हडपसरच आहे. तर तिला नाव विचारलं तर पूर्णपणे नाव सांगू शकत नाही, फक्त आईचं नाव फक्त संगीता असं बोलते, संगीता नाव आहे. वडिलांचं विचारलं तर मला माहीत नाही असं उत्तर दिले तिने. मग मी काय केलं की त्यांना साईडला घेऊन एक पाण्याची बॉटल आणि बिस बिस्किट दोन पार्ले बिस्किट ते दिले आणि त्यांना ते मला घ घटना समजल्यास मी काय केलं, तात्काळ एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला कॉल केल्यानंतर दोन डिपार्टमेंट आले. डिपार्टमेंट आल्यानंतर आम्ही त्यांना तिथून घेऊन फौजदारचौडी पोलीस स्टेशनला आलो. तिथं सेकंड पी आय देशमुख साहेब होते आणि ठाणे अंमलदार रुपनर साहेब होते. त्यांना साहेबने सांगितले की साहेब अशी अशी घटना घडलेली आहे की त्यांना कोणी नाही आहे, तर त्यांचं बालसुधागृहामध्ये तुम्ही नेऊन सा पुढील संगोपनासाठी तुम्ही त्यांचा विचार करा. मग सर म्हणजे ठीक आहे, चालतंय. तर असे काही गोष्टी होत असतात. काही लोकांना मूलबाळ होत नाही म्हणून ते लोक दत्तक घेतात आणि काही जणांना मूलबाळ होतं आहे आणि त्यांच्या दोघांच्या नवरा बायकोच्या भांडणामुळे, अंतर्गत भांडणामुळे त्यांना चव्हाट्यावरही सोडतात त्यांनी. तर असं कोणी करू नये. तर तसं काय आढळल्यास तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भवनाकडे संपर्क साधावा. मी मकरंद शिवशेट्टी, सामाजिक कार्यकर्ता आणि अजितदादांचा विचार विचार करणारा विचार तळागाळात पोचणारा माणूस आहे आणि माननीय अजितदादा पवार हे आमचे राष्ट्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि संतोषभाऊ पवार हे सोलापूर जिल्ह्याचे शहर अध्यक्ष आहेत. उमेशदादा पाटील उमेशदादा पाटील हे मुख्य प्रवक्ता आहेत महाराष्ट्र राज्याचे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करतोय.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.